असं म्हणतात की लग्नानंतर आयुष्य बदलतं, बंधनं येतात.
तू लहान होतीस ना, तेव्हा तुला एकदा चांदीच्या तोरड्या बनवून हव्या होत्या. आम्ही 10 दुकानं फिरलो आणि अगदी तुला हव्या तशा तोरड्या बनवून घेतल्या. तोरड्या जड होत्या, पण तू त्या घालून मिरवायचीस. मी तुला एकदा विचारलं सुद्धा, गौरे दुखतंय का ग? तर तू एखाद्या शहाण्या आणि मोठ्या मुलीसारखं उत्तर दिलं होतंस, तोरड्या वजनदार आहेत तेव्हा पाय दुखणारच, पण त्यातून जो छुम छुम असा आवाज येतो ना, तो फार गोड आहे. <laughs> अगं लग्नाचंही तसंच आहे. दुखेल, खुपेल, थोडं वजन सोसावं लागेल, पण त्याचा नाद हवा हवासा वाटेल बघ. अगं.